कल्याण माळशेज महामार्ग एकसष्ट वरील भोरांडे गावाजवळ असलेल्या वळणावर रात्री नऊ वाजेच्या सुमारास इर्टिगा कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कार झाडाला जाऊन अडकली आहे. या अपघातामध्ये कारमधील समोरच्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी तर अन्य दोघे किरकोळ जखमी झाले. अपघातामध्ये कारचा पूर्णपणे चक्काचूर झालाय. जखमी व मृत रुग्णांना कारमधून बाहेर काढण्यासाठी विलंब लागला. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही झाली होती. अपघातस्थळी राष्ट्रीय महामार्ग पोलीस माळशेज घाट व टोकावडे पोलीस निरीक्षक दिनकर चकोर यांनी भेट देऊन जखमींना मुरबाड येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या अपघातामध्ये जखमी झालेल्या तरुणांना क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलं. कल्याण माळशेज महामार्ग एकसष्ट वरील भोरांडे गावाजवळ वळणावर रात्रीच्या सुमारास कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये कारमधील समोर बसलेल्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. दोन जण गंभीर जखमी झाले तर अन्य दोन किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते. Star twenty four fast न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड.